अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 27 ऑगस्ट मंगळवार. खरं तर आज असणारा मंगळवार ह्या या श्रावण मासातील चौथा मंगळवार आहे. म्हणजे आजचा मंगळवार हा या श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा, ज्या गोष्टी, जे उपाय करता त्या सगळ्याच गोष्टींनी माता लक्ष्मी ही आपल्याकडे, आपल्या घराकडे अगदी चटकन खेचली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिठाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. हे उपाय नकारात्मकता संपवण्यासाठी, नजरबाधा घालवण्यासाठी, आपली आपल्या घराची भरभरून प्रगती होण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी अत्यंत सिद्ध उपाय आहे. यातील एक सर्वात मोठा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी, पैशांचा ओघ वाढण्यासाठी, घरात बक्कळ पैसा येण्यासाठी, पैशांची चणचण कुठेतरी कमी करण्यासाठी हा उपाय या श्रावणातील सर्वात प्रभावी उपाय आहे. फक्त मिठाच्या डब्यात ही एक वस्तू तुम्हाला आज मंगळवारच्या दिवशी ठेवायची आहे आणि या उपायाचा फक्त 7 ते 8 दिवसांमध्ये तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. लक्ष्मी नुसती येणारच नाही तर ती खळखळून येईल. पैशांचा ओघ वाढत राहील. घरात कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल तर ती कुठेतरी कमी होत जाईल. बघा, सगळ्यात पहिले अगदी काही लहानसहान उपाय सांगते आणि त्याच्यानंतरचा मोठा उपाय. उपाय सांगण्या अगोदर तुम्हाला सांगते की मीठ. बघा, माता लक्ष्मी आणि मीठ या दोघांचाही संबंध हा खूप जवळचा आहे. मिठाची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे आणि माता लक्ष्मी देखील प्रगट समुद्रातून झालेली आहे. त्यामुळे असं म्हटलं जातं की मीठ हे माता लक्ष्मीचं माहेरघर आहे. बघा, मिठाच्या उपायाने आपण माता लक्ष्मीला चटकन प्रसन्न करतो. मिठाच्या उपायाने माता लक्ष्मी ही लवकर आकर्षित होते. आता सगळ्यात पहिला उपाय जो सगळ्यांना माहितीही असेल, नजर लागली, बाधा लागली, काहीतरी इडापिडापाटी आहे, काहीतरी साडेसाती सुरू आहे, काहीतरी कुणीतरी केलंय जादूटोणा वगैरे असं जर आपल्याला वाटत असेल तर एक चिमूटभर मीठ घ्यायचं. हा उपाय आठवड्यातील कुठल्याही वारी केला तरीही चालेल. एक चिमूटभर फक्त मीठ घ्यायचं, त्या व्यक्तीवरून ते 7 वेळा ओवाळायचं आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला ती मीठ फेकून द्यायचं. हा उपाय ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवसापासून कमीत कमी 11 दिवस तरी करायचा आहे. आजपासून सुरू केला तर मग म्हणजे आज मंगळवार आहे, आजपासून सुरू केला तर कमीत कमी मंगळवारपासून पुढचे 11 दिवस तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा. रोज एका टायमाला, सकाळी किंवा रात्री रोज एका टायमाला एक चिमटीत मीठ घ्यायचं, त्या व्यक्तीवरून ते ओवाळायचं आणि घराच्या बाहेर जाऊन ते दक्षिण दिशेला फेकून द्यायचं. हा उपाय सलग 11 दिवस केल्याने त्या व्यक्तीची बाधा, इडापिडा, नजर सगळं काही नष्ट होतं.
यानंतरचा दुसरा उपाय, तुम्हाला जर वाटत असेल की माझा मंगळ ग्रह खराब झालेला आहे, माझ्या मागे शनीची साडेसाती लागलेली आहे, माझ्या मागे सतत काहीतरी पनवती सुरू आहे, इडापिडा सुरू आहे, ग्रहांचा त्रास आहे, ग्रहदोष लागलेला आहे, नक्षत्रांचा त्रास आहे, असं जर काही वाटत असेल तर कुठल्याही मंगळवारच्या दिवशी बाजारातून किंवा घरी बनवलेलं जे दही असतं हे एका काचेच्या बाउलमध्ये दही घ्यायचं, कुठलंही चालेल दही, फक्त एका काचेच्या भांड्यात ते दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं, एक चिमूटभर काळं मीठ घालायचं, हे मिक्स करायचं आणि हे मंगळवारच्या दिवशी ग्रहण करायचं. हा उपाय जर तुम्ही सलग 4 मंगळवार केला तर सगळी साडेसाती, पनवती, इडापिडा, दोष, बाधा सगळं कुठेतरी नष्ट होईल आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत त्या सुटत जातील. यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे हा घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी आणि घरामध्ये असणारी जी अवलक्ष्मी आहे या अवलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी. सतत पैशांच्या अडचणी येत आहेत, घरामध्ये पैसा येतच नाही आणि आला तर तो टिकतच नाही, म्हणजे लक्ष्मी जर स्थिरच नसेल तर त्याच्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी तुम्हाला एक मुठभर एका काचेच्या भांड्यात मीठ घ्यायचे. हा उपाय देखील आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. फक्त एक काचेचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बारीक वाटलेलं जे मीठ असते हे मुठभर मीठ घालायचं. घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये हे भांडं फिरवायचं, हे मीठ सगळ्या ठिकाणी, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या ठिकाणी भांडं फिरवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील दक्षिण दिशेला, घराच्या आतमध्ये जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला एक रात्रभर हे मीठ असंच त्या भांड्यात ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सगळ्यांच्या अगोदर सगळ्यात लवकर उठायचं, अगदी सूर्यास्ताच्या आधी उठायचं आणि हे मीठ घेऊन घराच्या बाहेर जायचं आणि दक्षिण दिशेला हे मीठ फेकून द्यायचं. हा उपाय आठवड्यातून एकदा जरी तुम्ही केला तरी खूप आहे. याने घरामध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे ती घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. ठीक आहे. आता सर्वात सिद्ध आणि सर्वात महत्त्वाचा, सर्वात प्रभावी उपाय, हा उपाय आपल्याला श्रावणातील मंगळवारी करायचा आहे. आज श्रावणातील शेवटचा मंगळवार आहे, त्यामुळे आजच्या दिवशी आज अगदी सकाळपासनं, दुपारपासनं, रात्रीपासनं तुम्ही रात्री 12च्या कधीही हा उपाय करू शकता. आता सकाळ दुपार गेलेली आहे, संध्याकाळ आणि रात्रीची वेळ आहे, तर या वेळात आवर्जून तुम्ही हा उपाय करू शकता. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक हिरवी वेलची घ्यायची आहे, फक्त एकच वेलची, लक्षात ठेवा, एकच हिरवी वेलची घ्यायची आहे. घरामध्ये असणारा जो उत्तर भाग असेल, उत्तर दिशा, त्या उत्तर दिशेला एक चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. पाटावर एक वस्त्र ठेवायचं आहे आणि त्या वस्त्रावरती एक हिरवा वेलदोडा ठेवायचा आहे. त्याच्यासमोर एक तुम्हाला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी एक छानपैकी आसन घ्यायचं आहे आणि एका वाटीमध्ये तुम्हाला मीठ घ्यायचं आहे, जे आपलं पांढरं मीठ असतं हे मीठ, आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. हळद आणि मीठ हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या या 3 बोटांमध्ये मीठ घ्यायचं.
ही आपली जी 3 बोटं असतात त्या 3 बोटांमध्ये एक चिमूटभर मीठ घ्यायचं आणि हे मीठ तो जो समोर ठेवलेला हिरवा वेलदोडा आहे त्याच्यावर अर्पण करायचं. अर्पण करत असताना जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र म्हणायचा आणि ते पिवळं मीठ म्हणजे हळदीमध्ये मिक्स केलेलं मीठ त्या हिरव्या वेलदोड्यावरती अर्पण करायचं. पुन्हा मीठ घ्यायचं, ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप करायचा. पुन्हा हे मीठ त्या हिरव्या वेलदोड्यावरती अर्पण करायचं. असं तुम्हाला 51 वेळा चिमटीनी 51 वेळा मीठ थोडं थोडं घेऊन मंत्र म्हणून तुम्हाला त्या वेलदोड्यावरती हे मीठ जे आहे ते अर्पण करत राहायचं आहे. 51 वेळा मीठ हिरव्या वेलदोड्यावरती अर्पण करून झालं की त्याच्यानंतर हा हिरवा वेलदोडा आणि हे मीठ तिथेच सोडायचं आणि तिथून उठायचं. एक अख्खी रात्रभर ही सेवा सिद्ध करायची, मंत्र सिद्ध करायचे. त्याच्यामुळे अख्खी रात्रभर तुम्हाला हे मीठ आणि तो हिरवा वेलदोडा जो आहे तो त्याच ठिकाणी, त्याच कोपऱ्याला, त्याच दिशेला तसाच ठेवून द्यायचा. रात्रभर उचलायचा नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठून तुमचं देव म्हणजे आंघोळ स्नान वगैरे झालं, देवपूजा वगैरे सगळी झाली की त्याच्यानंतर हा जो हिरवा वेलदोडा होता ज्यावरती 51 वेळा आपण मीठ अर्पण केलेलं आहे, 51 चिमटी, तर तो हिरवा वेलदोडा आणि त्यावरती घातलेलं मीठ जे आहे ते तिथून उचलायचं. जे कापड आपण त्याच्या खाली ठेवलेलं होतं चौरंगावरती किंवा पाटावरती, त्या कापडासकट ते उचलायचं. लावलेला जो दिवा असेल तो घासण्यासाठी घ्या आणि या कापडासकट हे मीठ आणि हिरवा वेलदोडा उचला. आता उचलल्यानंतर काय करायचं, समजा हा कापड आहे, उचलल्यानंतर काय करायचं तर त्याला एक गाठ मारायची, एक गाठ मारायची आणि ही हिरव्या वेलदोड्याची मिठाची जी पोटली तयार होईल, ही तयार झालेली पोटली आपल्या घरातील, आपलं जे घर आहे या घरातील जो उत्तर भाग आहे या उत्तर भागामध्ये वरची जी जागा असेल, माळा असेल, वरती काही फर्निचर असेल, वरती काहीतरी असं अटकवण्यासारखं असेल, तर अखंड कायम आपल्या घरातील उत्तर दिशेला ही पोटली मिठाची आणि हिरव्या वेलदोड्याची अटकवून ठेवायची. या उपायाने नेहमीच लक्ष्मी आकर्षित राहील, धनाचा ओघ वाढत जाईल, पैशांची चणचण कमी होईल आणि श्रावण मासातील मंगळवारी केलेला हा उपाय तुम्हाला 100% सिद्ध होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. बघा, उत्तर दिशा जी आहे ती लक्ष्मीची दिशा आहे. हिरवा वेलदोडा हा लक्ष्मीला प्रिय असणारा आहे, तर मीठ जे आहे ते माता लक्ष्मीचं माहेरघर आहे. जेव्हा तुम्ही या हिरव्या वेलदोड्यावरती म्हणजे माता साक्षात रूपी माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या हिरव्या वेलदोड्यावरती जेव्हा तुम्ही मीठ अभिमंत्रित करून अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही हे मीठ त्यावरती अर्पण करून जेव्हा तुम्ही हा हिरवा वेलदोडा आणि त्यासोबत घातलेलं हे मीठ रात्रभर अभिमंत्रित करून दुसऱ्या दिवशी घराच्या उत्तर दिशेला ते लटकवून ठेवाल तर उत्तर दिशा हीच दिशा धनाची दिशा असते, उत्तर दिशा हीच लक्ष्मीची दिशा असते. याच दिशेने आपल्या घरात खळखळून लक्ष्मी येत असते. जोपर्यंत हा हिरव्या वेलदोडा आणि मिठाची पोटली तुमच्या घरातील उत्तर दिशेला आहे तोपर्यंत तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ हा नेहमी वाढत जाणार आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.